नाशिकची सभा संपताच पोलिसांनी येवल्यातील कार्यालयाचा बंदोबस्त वाढवला. दंगा नियंत्रक पथकासह येवला शहर व तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तैनात. दिनांक 13 ऑगस्ट रोजी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी नाशिक येथे समारोप सभेचं आयोजन केले होते. या सभेसाठी जिल्हाभरातून लाखो मराठा बांधव उपस्थित झाले होते. दरम्यान सायंकाळी सभा संपल्यानंतर जरांगे पाटील हे थेट अंतरवालीसाठी रवाना होणार होते. मात्र ते येवला मार्गे जातात की समृद्धी महामार्गेबाबत अधिकृत दुजोरा नसल्यामुळे पोलिसांनी मंत्री छगन भुजबळ यांचा येवला कार्यालय बंदोबस्त वाढवला आहे. यात पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यासह पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक दर्जाचे 3 अधिकारी व येवला तालुका शहर पोलीस कर्मचारी व मनमाड येथील दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आले होते.